नमस्कार, Homemaker मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आणि प्रत्येक गुरुवारी छान छान अशा वेण्या तुमच्यासोबत मी शेअर करते. तसंच उद्या तिसरा गुरुवार आहे आणि तिसऱ्या गुरुवारसाठी महालक्ष्मी मातेसाठी एक वेगळ्या प्रकारची वेणी आज आपण तयार करणार आहोत. त्याचबरोबर उद्याची पूर्वतयारीसुद्धा आता करून ठेवणार आहे. आणि म्हटलं की ह्या गुरुवारी आपण सगळं घरातल्या साहित्याचा वापर करूयात, तर मग घरातल्या सगळ्या गोष्टींचा वापर करून छानपैकी वेणी आणि उद्याची पूर्वतयारी आज करून ठेवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसंच व्हिडिओला एक लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तसंच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी छोटंसं बेल बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे व्हिडिओ जे काही मी पोस्ट करत असते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पटापट मिळत जातील. आणि प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला सुरुवात करूयात पूर्वतयारीची. पहिली तर वेणी तयार करायची आहे. मस्त अशी वेणी आज आपण सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. तर त्यासाठी लागणारी फुलं आणूयात. चला. होय, हे फुलं घ्यायची. चल. येणार आहे का काढायला तुला? हां काय, आणि इकडे धर, हे पकड, हे पकड, देते, दे ना, मी तुला देते, मी देते, दे. धर, पकड हे फुल. अजून एक हे घे, हे पण घे, धर, हे धर, घे घे, ठेव, ठेव त्यात, ते पण ठेव, असू दे, झाड पाहिजे आपल्याला, ठेव.
मामा, मामा ये ना.
हे घे, पकड.
मामा.
तर असे हे दोन गुलाब आणि त्याची पानं मी काढून घेतली. त्यानंतर हा चिनी गुलाब किती छान आलेली आहेत ना फुलं, पण ही मी नाही काढत, कारण तो काढल्यानंतर असा विस्कटला जातो, व्यवस्थित राहत नाही ना, त्याच्यामुळं मग ते तसेच झाडावर सुकून जातात, मी ते काढत नाही. आणि माझ्या चिनुल्याने लावलेली कांदा पात एक एक नंबर आलेली आहे. तर असो, फुलं आणि पानं घेऊन आम्ही निघालो खाली. आम्ही दोघं खाली आलो. त्याच्यानंतर पानांवरती थोडीशी अशी धूळ बसलेली होती आणि मला ते धुवून घ्यायची होती. तर म्हटलं थोडंसं चिनुल्यालाच आपण कामाला लावूयात. मग काय केलं, त्याला सांगितलं आपल्याला ही सगळी पानं अशी वेगवेगळी करून घ्यायची आहेत.
त्याला एकदा मी फक्त दाखवून दिलं आणि पोराने काम करायला चालू केलं. जसं इथे तुम्ही पाहू शकता, अगदी पान आणि पान पोरगं असं छान वेगळं करून ठेवतंय. हां, तर मम्मासोबत फिरायची, तिच्यासोबत ती जे करते ती करण्याची कामं, त्याला ती हौस खूप आहे. मी जे करत असेल ना तेच त्याला करायचं असतं. मग त्याची थोडीशी अशी मदत पण मी घेत असते. तसं आज पण मी केलं. तर त्याला ती पानं काढायला सांगितली, त्यानंतर ती त्याला धुवून पण घ्यायला सांगितली. छानपैकी त्याने ती पाण्यामध्ये घालून घेतली आणि त्यानंतर मग फुलं आली. तर फुलांच्या पण अशा छान पाकळ्या काढायच्यात असं मी त्याला सांगितलं. सांगितलं मी फक्त, दाखवलं अजिबात नाही. काम त्याचं त्याने चालू केलं. बघा, सगळ्या पाकळ्या त्याने अशा छानपैकी वेगळ्या करून घेतल्या. तर आपल्याला लागणारच आहेत अशा पाकळ्या आणि पानं. तर ह्यापासून एक छान असा मस्त गजरा किंवा वेणी कसंही तुम्ही म्हणू शकता, तर ते आत्ता आपण बनवणार आहे, जे एकदम सोपं होणार आहे. आणि जरी तुम्हाला एवढं पटकन असं काही करता येत नसेल खूप छान, तरीसुद्धा तुम्ही हे करू शकता, कारण इतकी सोपी पद्धत आहे. तर इथे पाकळ्या वगैरे माझ्या पोरांनी वेगळ्या केलेल्या आहेत, पानं पण वेगळी करून घेतली आहेत. पानं ऑप्शनल आहेत, पण मला आवडतात. थोडासा रंग चेंज असेल ना तर छान दिसतं म्हणून. त्यानंतर मी काय केलं, एक सुई आणि दोरा घेतला. छानपैकी सुईत धागा ओवून घेतला आणि त्याच्यानंतर मग एक गुलाबाचं पान घेतलं. तर इथे मी गुलाबाचीच पानं ह्यासाठी वापरली, ती छोटी असतात म्हणून. तर त्यानंतर त्याची अशी छान घडी करून घेतली. ती घडी पहिल्यांदा ओवून घेतली. त्यानंतर अशी तीन पाकळ्या घ्यायच्या आणि त्या अशा मधून ओवून घ्यायच्या. बघा या पद्धतीने, जेणेकरून त्याचं एक फूल असेल या पद्धतीने ते आपल्याला दिसेल. तसं छानपैकी मी ते ओवून घेतलं. तर त्यानंतर पुन्हा पानाची घडी करून घेतली आणि त्याच्यानंतर ती पण तिथे घालून घेतली. हां, आता जर तुम्हाला पान इथं वापरायचं नसेल तर एखादा मोती, व्हाईट मोती जरी तुम्ही वापरला ना तरीसुद्धा ते खूप छान दिसतं, मस्त दिसतं. पण मी आज तुम्हाला म्हटलं ना घरच्याच गोष्टींपासून करणार आहे, त्याच्यामुळं मग मी पानांचाच वापर करते. तर त्या जागी तुम्ही मोत्याचा सुद्धा वापर करू शकता. मोती घातले ना खूप छान दिसतं आणि जर त्यातल्या त्यात व्हाईट कलरचा मोती असेल ना तर खूपच चांगलं. तर अशी सगळं मी करायला चालू केलं आणि चिनुल्या मला मदत करतच होता, कारण तो हे सगळं मी करते तोपर्यंत इथून हलणार नाही आहे, याची एक 100% गॅरंटी मला आहे, कारण तो अजिबात हलणार नाही. जिथे मी बसलेली आहे तिथेच तो पण काम करत राहणार आहे. तर असंच आमचं चाललेलं होतं. अशा छान छान पाकळ्या तीन तीन करून मी ते जोडत जोडत घेतलं. एक एक पान असं फोल्ड करून त्याची अशी छान घडी करायची छोटीशी.
आणि ती त्यामध्ये मी घालत घेतली. तर हे दिसायला अतिशय छान दिसतंय, कॉम्बिनेशन एक नंबर दिसतंय आणि त्याचबरोबर घरच्या घरी सहज आपण बनवू शकतो. इतकी सोप्या पद्धतीची वेणी किंवा गजरा हा आहे. जर तुम्हाला स्वतःसाठी जरी असं करायचं असेल ना तरीसुद्धा तुम्ही करू शकता. इतकी सोपी पद्धत आहे आणि फक्त किती 2 फुलं वापरली आहेत मी, फक्त 2 फुलांचा वापर केलेला आहे, जास्त फुलांचा वापरसुद्धा नाही केलेला आहे. बघा इतकी छान पद्धत आहे. तर या पद्धतीने आपल्याला पूर्ण असा गजरा ओवून घ्यायचा आहे. तर आम्ही पटापट पटापट हा गजरा ओवायला सुरुवात केली आणि जवळजवळ फायनलला यायला लागलो आम्ही. हे बघा अगदी नाही का, म्हणजे आता मातेच्या मुखवट्याच्या वरती व्यवस्थित असं बसेल या हिशोबाने आणि त्या अंतरावरती तेवढंच असा मी तो गजरा तयार केलेला आहे. जेवढ्याची मला गरज आहे तेवढाच. तुम्हाला ह्याच्यापेक्षा मोठा पाहिजे असेल ना तरी तुम्ही ते सुद्धा बनवू शकता. तर तो मी बनवतीच आहे आणि दाखवतीये तुम्हाला. हे बघा असा छान असा माझा गजरा तयार झालेला आहे, जो ग्रीन आणि रेड कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये एक नंबर दिसतोय. आणि तो आता मी तुम्हाला असा फोल्ड करून म्हणजे असा दाखवते. बघा किती छान दिसतोय ना, मस्त दिसतोय, एक नंबर दिसतोय. आणि घरच्या घरी घरच्या साहित्यातून मातेला नटवण्यासाठी या पद्धतीच्या गजऱ्याची किंवा वेणीचा वापर तुम्ही करू शकता. तर हे बघा मी पूर्ण आता तुम्हाला दाखवते. मी त्यावरती थोडंसं असं पाणी शिंपडलं आणि गुलाबावर असं छान शिंपडलेलं पाणी असेल ना तर गुलाब आणखी सुंदर दिसतो बरं का. तर असंच काहीसं ते छान असं दिसतंय. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा आणि तुम्हाला ही वेणी सोपी वाटली का हे सुद्धा मला कळवा. तर तुम्ही अजून पण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी एक छोटंसं बेल बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ मी जे पोस्ट करत असते ना त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पटापट मिळत जातील. आणि आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले खूप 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 आभार. तर ही वेणी कशी वाटली ह्या गुरुवारी नक्की ट्राय करून पहा.